नमस्कार मंडळी, जानकी ऋषिकेशला म्हणत असते, मी माझ्या रणदिवे कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण तुमच्या अशा वागण्यामुळे मी त्यांना एकत्र आणू शकणार नाही. यावरती ऋषिकेश मात्र जानकीवरती प्रचंड चिडतो आणि जानकीला तो सरळ आणि स्पष्टच म्हणतो, जानकी बास झाला आता. आपलं कुटुंब फक्त 3 जणांचं आहे. खोट्या माणसांची सावलीसुद्धा नको आहे आपल्या कुटुंबावरती. आपलं कुटुंब फक्त आपल्या तिघांचंच आहे आणि नेहमी तिघांचंच राहील. त्या कुटुंबाशी आपला काहीही संबंध नाही आहे, असं स्पष्टीकरण जानकीला ऋषिकेश सांगतो. इकडे रणदिव्यांच्या घरी आपल्याला पाहायला मिळणार आहे, सारंग आईवरती चिडलेला आहे आणि तो त्याच्या आईला म्हणत असतो, आई तू जानकी वहिनींची चूक असताना ऐश्वर्यावरती का चिडलीस आणि का ओरडलीस त्यांना? त्यावरती मित्र रूममधून बाहेर येतो आणि सारंगला म्हणतो, काय झालंय सारंग, आज तुझा आवाज खूप वाढला आहे. तर सुमित्रा सौमित्राला सांगत असते, त्याच्या बायकोवरती अन्याय झालाय असं सारंगला वाटत आहे आणि त्याच्यामुळे तो माझ्याशी भांडतोय. ह्यावरती सौमित्र म्हणतो, आई अजूनही वेळ गेलेली नाही आहे, ह्या बाईला घराबाहेर काढ आणि आपल्या जानकी वहिनीला मानाने या घरात परत घेऊन ये. त्यानंतर सारंग सौमित्रवरती प्रचंड चिडलेला आपल्याला दिसणार आहे. तर सारंग सौमित्रला म्हणतो, काय म्हणालास तू, पुन्हा एकदा म्हण. ह्यापुढे जर तू हा शब्द वापरलास किंवा ह्यापुढे जर हे वाक्य वापरलास तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही हे लक्षात ठेव. यावरती सौमित्र सारंगला म्हणतो, काय करणार आहेस तू, मारणार आहेस का, असं म्हणत तो त्याच्या अंगावरती जातो आणि दोघांमध्ये झटापट सुरू झालेली आहे. तर त्या दोघांना सोडवण्याच्या नादामध्ये सुमित्रा सोडवायला जाते आणि सगळे घरातले खूप टेन्शनमध्ये आहेत. तर सुमित्राला जोरात धक्का लागलेला आहे आणि सुमित्रा जोराने खाली पडते आणि तिला टेबल डोक्याला लागलेला आहे. सुमित्रा खाली पडल्यानंतर सौमित्र आणि सारंग दोघेही खूप घाबरतात. तर अवंतिका तिला उचलून घेते आणि आई अशी हाक मारते. सारंगसमोर ऐश्वर्याचं सत्य येईल का? सारंगच्या डोळ्यावरती ऐश्वर्याच्या प्रेमाची पट्टी पडलेली आहे. काय वाटतं कमेंट.